कारंजा तालुक्यातील ग्राम बेंबळा येथे श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळाचे उत्कृष्ट भजन. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. ग्राम बेंबळा, तालुका कारंजा येथे श्री स्वामी समर्थ महिला भजन मंडळ यांनी लिंगोट परिवाराच्या घराच्या वास्तुशांतीसाठी तसेच त्यानिमित्त खूप उत्कृष्ट भजन गायन केले. श्री स्वामी समर्थ भजन मंडळाच्या अध्यक्षा अंजलिताई घाटे यांनी आपल्या गायनामधून प्रबोधन पण केले. अंजलिताई घाटे ह्या महिलांना समोर नेण्यासाठी व महिलांचे आर्थिक समस्या सोडवितात. महिलांच्या सबलीकरण होण्याकरिता त्या खूप तळमळ करत असतात. यावेळेस महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी महिला भजनी मंडळ असे यांच्याशी संवाद साधला. चला तर मग बघूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व तसेच लाईक शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
या गावातील भजन मंडळ आलेलं आहे, तर आपण त्यांच्या अध्यक्षांना विचारूया काही प्रश्न. मॅम नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं प्रथमतः.
सौ कांताताई केशवराव लाटे.
कांताताई केशवराव लाटी. तर तुमच्या भजन मंडळाचं नाव काय मॅम?
नवदुर्गा मंडळ.
किती वर्षापासून तुमचं भजन मंडळ आहे?
आम्ही 10 वर्षाच्या आधीपासून आहे, 10-15 वर्ष.
तर मग रजिस्ट्रेशन झालेलं आहे का तुमच्या भजन मंडळ?
नाही, आम्ही कुठं गेलेलोच नाही. आम्ही फक्त आमच्या गावात आणि एक दोन वेळा दिंडीतनी गेलो होतो.
अच्छा, दिंडीतनी आणि गावातनी हे भजन मंडळाचं वर्क आहे आणि खूप छान आवाज पण आहे यांचा. आणि हे चांगल्या तऱ्हेनं म्हणजे ज्या आम्ही जेवढे बी भजन ऐकलेले आहे तर खूप छान आवाज आहे यांचा. तर महिलांना जर का स्टेजवर यायचं असेल, जर का ग्रीप घ्यायची असेल तर हे जे इथं दोन भजन मंडळ आहे तर यांना बघू शकता तुम्ही किती कॉन्फिडंटली सर्वच महिलांच्या चेहऱ्यावर किती पॉझिटिव्हिटी आहे. तर यांच्याजवळून कोणीतरी असा वसा घ्यायला पाहिजे की महिला कमजोर नाही आहे. जर का महिला आपलेवर जर उतरली तर महिला काहीही करू शकते. म्हणून आम्ही आमच्या माध्यमातून नेहमी सांगत असतो सरकारला की महिलांना नेहमी ग्रीप द्यावी. म्हणून आमच्या माध्यमातून आम्ही नेहमी सांगत असतो, सुनो सरकार सुनो. आलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी वास्तू तुमच्या मैत्रिणीच्या घराच्या वास्तूसाठी आलेले आहेत. खूप छान गोष्ट आहे. तर प्रथमतः मला सांगा की तुमचं नाव काय आहे?
माझं सौ अंजली राजेंद्र घाटे. मी
आणि तुमच्या भजन मंडळाचं नाव काय?
श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळ आहे माझ्या भजनाचं नाव, आणि मी अंजली घाटे त्यांचे अध्यक्ष आहे. आणि माझं म्हणणं आहे की भजनाच्या निमित्तानं महिला बाहेर निघते आणि ही कला अशी ही एक आहे की कलामधून संगीतमय होते. संगीतामध्ये म्हणजे देवाचं नामस्मरण केलं जाते आणि हे घरोघरात पोचावे हे माझे म्हणणे आहे. आणि माझ्या महिलांना मला पुढे न्यायचं आहे या कलामार्फत. म्हणून माझ्या महिला बाहेर निघाल्या पाहिजे, म्हणून मी हे भजन मंडळ तयार केलेलं आहे.
अंजलीताई घाटे यांनी महिलांच्या आर्थिक जी बाजू कमजोर आहे, जे आजकाल महिलांना प्रत्येक स्टेजवर डावललं जातं, आजकाल महिलांना कुठेही आपल्या महिला जर आपल्या पायावर उभी राहत असली तर महिलांना कुठेही महत्त्व दिलं जात नाही. पण अंजलीताई घाटेंनी हा विचार केलेला आहे की भजन मंडळाच्या माध्यमातून महिलांनी ग्रीप घेतली पाहिजे. याच अनुषंगाने यांनी हे भजन मंडळ स्थापन केलेलं आहे. का तुमच्या भजन मंडळाचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे?
नाही मॅडम.
यांच्या भजन मंडळाचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे. तर आपण विचारूया काही प्रश्न त्यांच्यासोबत ज्या महिला भजन म्हणतात त्यांना पण. मॅम, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
बबिता गांजरे.
तुम्ही ज्या या अंजलीताई घाटेसोबत जे भजनं म्हणतात, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाता, तर कशी आहे मॅडमची वागणूक?
छान आहे, सांभाळून घेतात आम्हाला सर्वांना.
अंजलीताई घाटे ह्या सांभाळून घेतात सर्वांना. तर इथं हे प्रूफ होतं आहे की यांच्यामध्ये महिलांचं संघटन करण्याची पूर्ण ॲबिलिटी आहे आणि त्या डिझर्व करतात ह्या सर्व गोष्टी. तर चला तर आपण इथे दुसरं भजन मंडळ आलेलं आहे, विचारूया आपण त्यांना काही प्रश्न.
कारंजा लाड येथून श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळ अध्यक्ष सौ अंजली घाटे, विद्या राऊत, बबिता गांजरे, सरला नवघरे, नीता समरथ, वनिता धोटे, पुष्पा केंदळे, संगीता पंडित, आशा अंबाळकर, मंजू लिंगोट तसेच तबला वादक रामभाऊ तुकाराम खडसे, देवेंद्र रामदास वरघट, धोतरा देशमुख. उत्कृष्ट प्रबोधनासह भजन संपन्न झाले. Maharashtranews24live करिता विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ.